42 केशीचा निकाल लावला होता. हे माझ्या बाळूमामा. मग एक विशेष घडलं की एकाही केशीला हजर न जाता 42 केशी निकाल लागला. म्हणून बापू कलावंत येताना उड्या मारत नाचत आला. नाचत येत असताना जगाला काय सांगू लागला, हात वरती करून सांगत होता. काय सांगत होता? अरे अल्लाह खुदा पीर एकच आहे, माझा बाळूमामा आणि विठ्ठल पांडुरंग वेगळा नाही. अरे जगातील सर्व देव बोंबलत जातील आणि माझ्या बाळूमामांचा जगात झेंडा लागल, हे बापू कलावंत सांगितलं. आपण नाही म्हणायचं बघा, त्यांनी म्हणले, हे ग्रंथात लिहिले म्हणून आम्ही सांगतोय. दुसरं देव बोंबलत जातील, आपली ताकद नाही. हे बापू कलावंताने सांगितले, माझ्या मामांचा जगात झेंडा लागल. मग हे घडल्यानंतर बापू कलावंत मुसलमानाचा होता, पण हे घडल्यानंतर कपाळ भरून भंडारा लिहायला लागला. काय? मुसलमान समाजाचा बापू कलावंत कपाळ भरून भंडारा ले लागला. ऐका, माझ्या बाळूमामांनी धनगराच्या कुळात अवतार घेतला. मग काय नुसत्या धनगराचा उद्धार केला का? अजिबात जात धर्म काहीच बघितलं नाही. माझ्या बाळूमामांनीच नाही, सर्व साधू संतांनी, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अजिबात कुणीच मतभेद केला नाही. अरे आपण मतभेद करतोय ते आपण करतोय. म्हणून त्या बापू कलावंतांना आनंदानं हे कृत्य केलं आणि बाळूमामांनी माझ्या जात धर्म भेद अजिबात मानला नाही. म्हणून काय सांगितलं, सूर दाखवा. हे जात धर्म भेद भाव नाही कधी मानला, जात धर्म भेद भाव नाही कधी मानला, बापू कलावंतान भंडारा बघा लावला, बापू कलावंतान भंडारा बघा लावला.
जात धर्म भेदभाव नाही कधी मानला, जात भेदभाव
नाही कधी मानला.
बापू कलावंतान भंडार बघा लाविला, बापू कलावंतान भंडार बघा लाविला.
बापू कलावंतावर ब्रिटिशांचे वारंट, ब्रिटिशांचे
ज्यांची वारंट ज्यांची वारंट,
कसं जगावं कुठं राहावं त्याला नव्हतं समजत,
त्याला नव्हतं समजत, त्याला नव्हतं समजत.
शरण जाता मामा बोले बाप्या का आला इथं, बाप्या
बाप्या का आलाईत, बाप्या का आलाईत.
ए धडधाकट तू निर्भीड जगतो का रे भीत भीत जगतो.
सुखाने वीत वीत रडतो काने वीत वीत.
मामांच्या सेवे काळात मामांचा सेवे काळात चमत्कार हा घडला. बापू कलावंता भंडारा लावला.
बापू कलावंतान भंडारा लाविला, बापू कलावंतान भंडारा.
जात धर्म भेद भाव नाही कधी मानला. जात धर्म भेद भाव नाही कधी मानला.
बापू कलावंतान भंडारा लाविला, बापू कलावंतान भंडारा, बापू कलावंतान भंडारा लाविला, भंडारा लाविला, भंडारा लाविला, भंडारा लाविला, भंडारा लाविला. बापू कलावंतान भंडारा लाविला, बापू कलावंतान भंडारा लाविला, बापू कलावंतान भंडारा लाविला.
लावला. बापू कलावंत हा मुसलमान समाजाचा असून सुद्धा कपाळ भरून भंडारा लावत होता आणि माझ्या मामांना जात धर्म अजिबात मानला नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात, माझ्या बाळूमामा सारख्याचा संतांचा जगासाठी दुसऱ्यासाठीच अवतार असतो.
अवतार तो माधराय कार्याला, अवतार तो माधराय कार्याला, अवतार तो माधरा.